आपण बघत आहात AKP NEWS मराठी. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP NEWS Marathi.
Nashik जिल्ह्यातील दिंडोरी तालुक्यातील वणी गावाच्या बोरीपाडा शिवारात असलेल्या पुणेगाव डावा कालव्यात शाळकरी विद्यार्थी कुमार रोहन मनोहर पिठे, राहणार विश्रामबाग पाडा वणी, वया वर्ष आठ, हा बालक इयत्ता तिसरीला शिकत आहे. शाळा सुटल्यावर बारा व एक वाजेच्या दरम्यान बो- बोरीच्या पाडा शिवारातील पुणेगाव डाव्या कालवाला पोहण्यासाठी गेला असता बेपत्ता झालेला कळाल्यावर स्थानिक व पोलीस कर्मचारी यांनी धाव घेऊन तीन तास शोध घेतला असता तीन तासानंतर सापडला. त्यानंतर तातडीने वणी ग्रामीण रुग्णालयात दाखल केले असता वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर गायधनी यांनी मृत्यू घोषित केले. वणी पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून पुढील तपास पोलीस करीत आहेत. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. त्याच्या पश्चात आई, वडील, दोन बहीण असा परिवार आहे. AKP NEWSसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.